आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची कथा पाहणार आहोत. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण आल्याने सर्व सुना आपापल्या माहेरी आजोळी निघून गेल्या. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागपंचमी असं म्हटलं जातं आणि हा सण साजरा केला जातो. या दिवशी सुवासिनी मुली नागाची वारुळाची पूजा करतात. याचा अर्थ असा की प्राणी व पक्षी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो आणि हा सण साजरा करण्याची प्रथा ही आपल्या संस्कृतीत फार पूर्वीपासून आहे आणि म्हणूनच आपल्याकडे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. हिंदू देवतांमध्ये शंकर भगवानांच्या गळ्याभोवती नाग असतो. त्याचप्रमाणे विष्णू शेषनागावर विराजमान आहेत आणि गणपतीच्या तर कमरेला नाग असतो. त्यामुळे नागदेवतेला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्रात नागपंचमी सण सर्वत्र साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये नागाची प्रतिमा काढून किंवा नागाची मूर्ती आणून त्याची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे पूजा करून त्याला दूध लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी नागाला इजा होऊ नये म्हणून शेतकरी शेतात नांगर देखील फिरवत नाहीत. अशा प्रकारे हा नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी घरात विळी देखील वापरली जात नाही. या सणाला नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगडी खेळतात, झाडाला झोके बांधून खेळतात. फार वर्षांपूर्वीची ही एक कथा आहे, ते आपण पाहूया. फार वर्षांपूर्वी नागवंशाचे लोक भारतात राहत होते. यानंतर आर्य भारतात आले. नाग आणि आर्य यांच्यात वारंवार भांडणं होत असत आणि ही वारंवार होणारी भांडणं अस्तिक ऋषींनी मिटवली. म्हणूनच नाग लोकांनी हा आनंद नागपंचमीचा सण साजरा करून व्यक्त केला. अगदी याचप्रमाणे दुसरीही छोटीशी एक कथा सांगितली जाते.
श्रीकृष्णाने कालियामर्दन करून त्याच्यावर विजय मिळवला. तो दिवस होता श्रावण पंचमीचा. त्या दिवसापासूनही नागपंचमी साजरी केली जाते. तेव्हापासून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा सुरू आहे. नागपंचमीच्या एक दिवस आधी बहीण भावासाठी उपवास करते. त्याचीही एक प्रचलित कथा आहे. एक देवी होती जिचं नाव होतं सत्तेश्वरी. या सत्तेश्वरीला एक भाऊ होता आणि त्याचं नाव होतं सत्तेश्वर. सत्तेश्वरचा मृत्यू हा नागपंचमीच्या एक दिवस आधी झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या दुःखात अखंड बुडालेल्या सतीश्वरीने मात्र अन्न पाणी सोडलं आणि तो पूर्ण दिवस अन्नाचा एकही कण तिने घेतला नाही. त्यानंतर सत्तेश्वरीला तिचा भाऊ म्हणजेच सत्तेश्वर हा नागाच्या रूपात दिसतो आणि तेव्हा त्या नागालाच ती आपला भाऊ असं मानते. तिची ही अपार श्रद्धा बघून नागदेवतेनं वचन दिलं होतं की या सत्तेश्वरीप्रमाणेच इतर ज्या बहिणी नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करतील आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करून नागदेवतेची पूजा करतील, तिच्या भावाचं रक्षण मी सदैव करीन. आणि तेव्हापासूनच हा नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.